iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
बाभूळतेल शिवारातील शेतवस्तीवर भीषण आग, महाले कुटुंबाचे सर्वस्व जळून खाक. वैजापूर तालुक्यातील बाभूळतेल शिवारातील गट क्रमांक 41 मध्ये असलेल्या शेतवस्तीवर घरातील देव्हाऱ्यासमोर लावलेल्या दिव्यांमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या आगीत श्री किशोर गोपीनाथ महाले, राहणार बाभूळतेल, तालुका वैजापूर यांच्या शेतवस्तीचे मोठे नुकसान झाले असून कुटुंबाचे सर्वस्व जळून खाक झाले आहे. आगीत अंगावरील कपड्यांखेरीज काहीही शिल्लक राहिले नसल्याचे विदारक चित्र पाहायला मिळाले. सुमारे 15 क्विंटल कापूस, घरातील भांडी, धान्य, संसार उपयोगी साहित्य तसेच लहान मुलांसह कुटुंबातील सर्वांचे कपडे पूर्णपणे जळून कोळसा झाले आहेत. घटनास्थळी गेल्यावर अक्षरशः डोळ्यांत अश्रू तरळवणारी अवस्था होती. लहान मुले, महिलांसह संपूर्ण कुटुंब हतबल होऊन रडताना दिसत होते. संबंधित प्रशासनाने तातडीने पंचनामा करून महाले कुटुंबाला आर्थिक मदत व आवश्यक साहित्य उपलब्ध करून द्यावे, अशी मागणी परिसरातील व गावातील नागरिकांकडून केली जात आहे. indinews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी श्री अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.